12वी वसई विरार मॅरेथॉन स्पर्धा चालू असताना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महावितरणने पार्टिसिपेट केलेलं आहे आणि स्पर्धकांचं मनोधैर्य वाढलेलं आहे. आपण चर्चा करूया की आता आपले महावितरणचे निवृत्त कर्मचारी रमेश मनतोडे आहेत, ते आपल्याला याविषयी थोडक्यात माहिती सांगतील.
मी रमेश मनतोडे. आताच मी महावितरणमध्ये रिटायर झालेलो आहे, परंतु आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी पाणी वाटप, बिस्किट वाटप आणि स्प्रे हे आम्ही ठेवतो. कारण का आम्ही जरी लाईटची जरी आम्ही सेवा देत असलो तरी पण आम्हाला काहीतरी वाटतं थोडंफार आपण जे मॅरेथॉनमध्ये जे लोक जे धावतात, जे मुलं धावतात, एकदम लेडीज पासून जे धावतात, अपंगापासून धावतात, त्यांचा एक उत्साह वाढवण्याकरता आम्ही आमचे कर्मचारी सगळे मिळून महावितरणचे हे पाणी वाटपाचा कार्यक्रम करतो दरवर्षीप्रमाणेच. आणि आम्हाला कधी पण उत्साह देतात आमचे पत्रकार मित्र ओलम साहेब यांनी खरोखरच आमची जी मुलाखत घेऊन त्यांनी जे आमचा उत्साह जे वाढवलेला आहे त्याकरता खरोखर आम्ही दरवर्षीच ही सेवा आम्ही करत राहणार.
ये बोला हो.
एक मिनिट.
तुम्ही बोलले बाद झाला, यांना बोलू.
बोले बोले. मैं भाई, मैं थक के आया ना, मैं
बोला बोला, तुम्ही बोला.
एक एक एक
एक मैं वसे गार्डन से, यहाँ से वसे गार्डन से चलो, मैं भूल नहीं पाऊंगा.
हाँ, तो उतना तो बोल सकते हो, उतना तो बोलो.
वही वही बोलना है.
मैं कितना चला, आप कितना चले?
कहाँ से आए आप और
मैं ममता से लेके वसे गार्डन, वसे गार्डन से अभी सीधा उधर जाऊंगा.
Okay आपको कैसा लगता है ये मैराथन?
End of the point. जुनून,
बच्चे लोग को क्या संदेश देंगे आप?
बच्चे लोग को जुनून दिलाता हूँ मैं बस, और कुछ नहीं.
Thank you.
66.
66, thank you.
60 से ओपन हार्ट सर्जरी है.
Okay.
तो मेरा ओपन हार्ट सर्जरी है, मैं जॉग वॉक करता हूँ और खाना पीने में मेरे को थोड़ा जाना है.
Thank you, thank you. Okay.
Thank you.
आपण पाहिलं की महावितरणच्या कर्मचाऱ्यांबरोबर आपण चर्चा करत होतो, पण त्याचबरोबर आपल्या ह्या प्रत्येक वर्षी ज्याप्रमाणे माजी नगरसेविका निलिमाताई कांबळे आपल्याला या प्रतिसाद करत असतात आणि या छेडानगरच्या नाक्यावरती प्रतिवर्ष स्पर्धकांचा उत्साह वाढवत असतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी आजी माजी सर्व नगरसेवक, बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी हे सतत या कार्यक्रमासाठी झटत असतात आणि त्याचं सुशोभीकरण करतात. आता पाहूया की महावितरणचे कर्मचारी आपल्याबरोबर काही चर्चा करणार आहेत, त्यांचं मनोगत काय आहे म्हणून.
आम्ही गेली अनेक वर्ष हे आम्ही सहभाग इथं घेत आहोत.
महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आणि आमची युनियन वर्कर फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित करत आहोत. जे मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जे स्पर्धक सहभाग घेतात त्याच्यामध्ये आम्ही पाणी वाटप, कोणाला बिस्किट वाटप आणि कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही ते स्प्रे वगैरे वाटप करून आम्ही त्या जे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांचा आम्ही उत्साह वाढवत असतो.
महानगरपालिकेचे तुम्हाला कशा पद्धतीने यासाठी सहकार्य मिळतं?
महानगरपालिकेचे सुद्धा जे कर्मचारी असतात त्यांचे पण आम्हाला सहकार्य मिळतं, जे पोलीस कर्मचारी असतात त्यांचे पण आम्हाला सहकार्य मिळतं आणि जे आपले मीडिया बांधव आहेत तुम्ही सुद्धा आम्हाला हे चांगल्या प्रकारे सहकार्य करता.
आणि काय सांगाल, प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षीची मॅरेथॉन तुम्हाला कशी वाटते?
दरवर्षी छान असते, यावर्षी पण खूप छान आहे. प्रतिसाद खूप छान असतो. सगळे म्हणजे पत्रकार सोडून आपले कार्यकर्ते, बाकी सगळे महानगरपालिकेचे सगळे सहकार्य आपले असतात. असंच पुढच्या वर्षी पण असाच उत्साह राहणार. या वर्षी काय, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी बहुतेक जण सगळे ज्येष्ठ, <laughs> महिला वर्ग जास्त असतो इथे सगळ्यात खास करून.
या वर्षी प्रतिसाद कशा पद्धतीने वाटते तुम्हाला?
जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्साह आहे सगळ्यांना.
माझ्यासाठी तर फर्स्ट टाइम आहे म्हणून मला आवडलंय, भरपूर आवडलं मला. माझ्यासाठी फर्स्ट टाइम आहे, I am participant first time.
आपल्या बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत, त्या महिलांशी पण आपण चर्चा करणार आहोत. त्यांना कसं वाटतोय की हा मॅरेथॉन आणि वसईची जी शान आहे त्यामुळे आपलं अखंड वर्ल्डमध्ये वसईचं नाव गाजत आहे आणि अशी ही जागतिक ॲथलेटिक लेवलची मॅरेथॉन स्पर्धा आहे. काय सांगाल ताई?
मॅरेथॉन स्पर्धा म्हणजे एकदम या वर्षी पण खूप छान झाली, दरवर्षी होते आणि आम्हाला आता हे पाहून अशी आशा का हर वर्षी पुढल्या वर्षी पण अजून चांगली होईल आणि लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि भरपूर म्हणजे सर्व समाजसेवक, कार्यकर्ते, मीडियावाले आणि महानगरपालिकेचे सर्व कर्मचाऱ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि ह्या प्रतिसादमध्ये लहानपासून म्हणजे तर 70 वर्षापर्यंत लोकांनी भाग घेऊन मस्त एकदम छान झालं. असं कुठे असं झालं नाही, असं आपलं विरार वसई महानगरपालिकेचं झालेलं आहे आणि खूप अशी आनंदाची गोष्ट आहे.
नक्कीच आपण प्रत्येक वर्षी पाहत असतो की वसई विरार शहर महानगरपालिकेचे मॅरेथॉन आणि आताचे जे वसई विरारचे 42 किलोमीटर मधले जे तीन स्पर्धक आहेत, जे तिन्ही स्पर्धक आहेत ते आर्मीचे स्पर्धक आहेत आणि विशेष खास म्हणजे की एका बॅच मध्ये ते ट्रेनिंग घेत आहेत आणि त्यांच्यातच ही खरी प्रतिस्पर्धा आहे. त्याचबरोबर शेवटचा मी एक प्रश्न रमेश दादांना विचारेल, कारण त्यांनी गेली अनेक वर्ष वसई विरार महानगरपालिकेमध्ये महावितरणचं चांगल्या प्रकारचं काम केलं आणि सेवानिवृत्त झालेलं आहे आणि आज परत एकदा त्यांना इथे पाहताना मला आनंद वाटतोय. तर आता काय सांगाल की तुम्हाला काय आवड आहे या वसई विरारची आणि आता तुम्ही निवृत्त झाल्यानंतर पण वसई विरारमध्ये इथे राहताय आणि ह्यापुढे पण तुम्हाला एक समाजसेवेचं काम करायचं वाटतंय आणि मला पण वाटतं की तुमच्या ज्या वेळी निवृत्तीच्या वेळी जो बहुजन विकास आघाडीच्या कार्यालयामध्ये एक मोठा उत्साह झाला होता आणि काही लोकांनी त्यावेळी पण आशा प्रकट केली होती की असे बहुजन विकास आघाडीसाठी कार्यकर्ते असावे आणि मला असं वाटतं की ज्यावेळी निवृत्त झाल्यानंतर तुम्ही पण बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश कराल असं बाहेरून चर्चा आहे, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
खरोखरच मला त्या बहुजन विकास आघाडीच्या टायमाला मला नालासोपारा शहरातल्या सगळ्या म्हणजे आपल्या जनतेने मला, मी त्यांच्याकडे सेवा जी करत होतो, ज्या टायमाला मी इथून रिटायरमेंट ज्या टायमाला झालो मी, त्या टायमाला खरोखर मला असं वाटलं नाही की मी रिटायरमेंट झालो म्हणून, कारण की त्यांनी माझा इतका उत्साह वाढवला की जे मी रिटायर झालो त्या टायमाला त्यांनी मला इतका उत्साह त्यांनी दिला की त्याचा बघून मला फार आनंद वाटला. त्याकरता मी जरी मी रिटायर जरी झालो परंतु माझी एक संघटना जी होती, मला त्यांनी ऑफर दिली होती, परंतु माझी एक संघटना आहे वर्कर फेडरेशन म्हणून, त्या संघटनेमध्ये आम्ही पुष्कळ ठिकाणी मध्ये आदर्श पद्धतीचे लग्न किंवा कोणाला बोर खोदून देणं असे बहुतेक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी आम्ही राबवत असतो. अनाथाश्रमात जाऊन जेवण दान करणं, त्यांना काही पण त्यांना दान करणं, हे आम्ही प्रत्येक टायमाला आम्ही त्यांना राबवत असतो. म्हणून या जनतेकरता आत्ताच नव्हे इथून हटूशी वाटत नाही, कारण यांनी जे मला प्रेम दिलंय ते प्रेमापोटी मला असं वाटत नाही की मी घरी बसून राहावं म्हणून, त्या प्रेमापोटी मला या ठिकाणी यावंच लागतं, म्हणून मी येतो आणि मी दरवर्षी येणार. माझी माझी पूर्ण टीम फेडरेशनची ही प्रत्येक टायमाला अशीच या जनतेची सेवा करत राहणार. माझ्या कुठला गणपती उत्सव असो या कोणताही कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये फेडरेशन महावितरण कर्मचारी हे नावजवळ भाग घेतील अशी मी तुम्हाला आश्वासन देतो तुम्हाला मी.
Thank you. आपल्या बरोबर वार्ड क्रमांक 28चे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आहेत. मी त्यांना विचारेन की प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मॅरेथॉनला चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभलेलं आहे आणि तुमचा उत्साह वाढलेला आहे. जरी आताच आलेला 132 विधानसभेमध्ये.